बांधकाम कामगारांच्या योजनेत होणाऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी करा संघर्ष समितीचे पालकमंत्र्यांना निवेदन महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने जाहीर केलेल्या बांधकाम कामगार योजनेत सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त व त्यांच्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तसेच खाजगी दलालांच्या मार्फत भ्रष्टाचार झाला व होत आहे म्हणून सदर भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करावी आणि खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या शिष्टमंडळाद्वारे उपाध्यक्ष अंगद जाधव सेक्रेटरी सोयल शेख सदस्य विनय बोडो बोड्ड महिला सदस्य रेखा आडकी यांच्या प्रमुख उपस्थितीत पालकमंत्री श्री जयकुमार गोरेसाहेब यांना देण्यात आले दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब सोलापूर दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह येथे संघर्ष समितीच्या वतीने बांधकाम कामगारांचे निवेदन देण्यात आले या निवेदनात बांधकाम कामगारांच्या विविध अडचणींचा व मागण्यांचा समावेश आहे प्रामुख्याने या योजनेत होत असलेला भ्रष्टाचार हे स्वतः बांधकाम कामगारांना न्याय देणारे सहाय्यक कामगार आयुक्त व त्यांचे बगलबच्चे करतात ही अत्यंत गंभीर बाब आहे म्हणून सहाय्यक कामगार आयुक्त यांची ताबडतोब हकालपट्टी करून चौकशी करा अशी मागणी करून बांधकाम कामगारांच्या एक ते अकरा मागण्यांचाही त्यामध्ये समावेश करण्यात आला विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात अंगद जाधव सोहेल शेख विनय बोड्डू रेखा आडकी उपस्थित होते सदर प्रसंगी विठ्ठल कुराडकर श्रीनिवास भोगा गुरुनाथ कोळी शरणप्पा जगले पप्पू शेख राधिका मिठ्ठा पद्मा मॅकल सविता दासरी महालक्ष्मी शेर्ला नरसम्मा मालपुरी लक्ष्मी गुंटला यांचा समावेश होता नमस्कार जय महाराष्ट्र आज आम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गोरेसाहेबांना निवेदन देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आलो असतो प्रामुख्यानं आमचं तीन काम काम निवेदन आहेत एक बांधकाम कामगारांच्या समस्या बाबतीत निवेदन ते आमचे उपाध्यक्ष अंगद जाधव यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे त्याचबरोबर महासाहेब आपला सोलापूरच्या सुद्धा निवेदन दिलेलं आहे ज्या बांधकाम कामगारांना खऱ्या बांधकाम कामगारांनी न्याय द्या आणि खोटे कामगारांची नोंदणी त्वरित बंद करा अशी आमची मागणी आहे आणि झोपडपट्ट्याच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे जगजीवनराव झोपडपट्टी जगजीवनराव झोपडपट्टीमध्ये सर्वे केले त्या अनुषंगाने त्यांनी चार झोपडपट्ट्या पुनर्सरक पुनर्सन करण्याचा विचार केलेला आहे पण सर्व झोपडपट्ट्या पुनर्सन केल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर आमच्या सोयल सेकच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे जा निवे आमी, मासाय त्या निवेदनामध्ये आम्ही महासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेमध्ये जवळजवळ पंधरा वर्ष झालं त्या ठिकाणी राहायला गेलेल्या माणसांना सोय सोय नाही आहे नागरी सुविधा पुरवावी असं त्यांना विनंती केलेलं आहे आणि त्या सर्व विनंतीला त्यांनी खास करून आम्हाला बोलून त्यांनी जो निवेदन घेतलं त्याबद्दल त्यांनी आम्ही त्यांचं आम्ही आभारी आहोत परंतु निवेदन घेतल्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी गंभीरतेने लक्ष द्यावं एवढंच आमची मागणी आहे जय हिंद जय महाराज आ, आज महाराष्ट्र कृती समिती संघर्ष समितीतर्फे आज मान्य पालकमंत्री गोरेसाहेब यांना कृती समितीतर्फे काल जे आमरण उपोषण घेतले होते सहाय्यक कामगारायुक्त संदर्भात जी सहाय्यक कामगारायुक्तीने मनमानी कारभार जी चालू केला होता त्याला आळा घालण्यासाठी आम्ही काल अमरण उपोषणाचा पवित्रा घेतला होता त्यासंदर्भात आज तोडगा करण्यासाठी मान्य पालकमंत्री साहेबांना एक निवेदनादर्वे आमची एक म्हणण्याची गारण साहेबांजवळ मांडलेला आहे त्यासंदर्भात साहेबांनी आम्हाला योग्य मार्ग काढून सहाय्यक कामगारायुक्तीमध्ये तुथडीत काम उद्यापासून चालू होईल असे आम्हाला गावी दिलेली आहे त्यामुळं मी पालकमंत्री साहेबाचं आणि सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांचं आणि कृत्य समितीचं मी आभार आहे